दे ना, मार एक, तू मार एक, मी मरतो.
मारलं.
मामा बोटा आली. खबर सभ्य न खबर नाही, गपचूप येऊन बसले. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. I hope तुम्ही कालचा भोईवाड्याचा व्लॉग बघितला असेलच. खूप धमाल केलेली आम्ही.
आमंत्रण आले पालखीला नेऊन आले का?
आणि <laughs> आणि आता भाऊ आलाय. हॅलो. आणि बाबा आहेत सोबत. <laughs> कसे आहात तुम्ही?
मामा आहेत ते, मामा, भाऊचा मामा.
मामा. हां, अच्छा, कसे आहात बरं बाप मामा? बरे आहात ना?
हा, बरे बरे.
<laughs> भाऊ तू कसा आहे?
मस्त एकदम.
अच्छा, काल यो भेटलेला बंटी. हां. <laughs> सो बराच टाइम झाला, म्हणजे सकाळ आता दुपार झाली, बराच सकाळी चालेत, पण गप्पा रंगलेल्या जशा नेहमी रंगते रंगलेल्या असतात. सो म्हणून मग मी तो व्लॉग घेतला नाही. सो चला बोलूया थोड्या वेळानंतर. सो गाईज, पाहुणे निघालेले आहेत आणि निघता
गाडी जागा एकच जागा.
तुम्ही येवाचा ना त्या दिवशी पण नाही आल्यास.
निघता आईचा व्हिडिओ कॉल आले. हे भाऊ असाच करते आणि आणि नाही, भाऊ असंच करते आई आणि नाही.
मोठा का ना स्क्रीन?
मग त्याला मागे पण बोललो मी, बरं आईला घेऊन ये तर नको बोलते.
काही बोलला नाही, काही बोलला नाही. याची तुमची भेट नाही बोलली, आमची आपली बोलली.
भाऊ थोडीशी आग लावलेली चालते नाही ग.
हो हो, नक्की.
किती तारीख आहे?
माझी तारीख सहा अठ्ठावीस एकोणतीस.
अठ्ठावीस एकोणतीस एप्रिल. सो सूरज आलाय, चला नक्की येतो.
यायचं नक्की हा.
नक्की नक्की. सो सूरज माझा खूप जुना मित्र आहे आणि हळूहळू एक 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 मित्रांची लग्न होत चाललेत, मी एकटाच सुखी राहिलोय.
तुला बेस्ट ऑफ लक.
चालेल, तुला पण बेस्ट ऑफ लक. चालेल. सो जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आता खासदारकीचं इलेक्शन आलंय आणि त्याची निवडणूक आहे वीस तारखेला. सो त्याच खासदारकीच्या इलेक्शनसाठी तालुक्यातील बीजेपीची मंडळी आलेली आहेत. काय आपला नारा काय आहे?
कपिल पाटील साहब आगे बढ़ो, फिर से एक बार.
जय श्रीराम. सो आपले नामदार आप राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेबांचे फॉलोअर्स आहेत, जे कपिल पाटील साहेबांचाच प्रचार करायला आलेत, जे की बीजेपी मधून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. चला, अब की बार.
तर गाईज आता आपल्याला अजून एका लग्नाला जायचं आहे.
सागरबाई ये, चल तू बी ये.
अरे बाबा, ब्लॉग झाला चालू लगेच.
<laughs> एक तर समर्थला आणला नाही.
समर्थ तिकडच.
कुठं? किती तारीख आहे आपली?
आपली तीस एप्रिल एक मे.
तीस एप्रिल एक मे. चलो.
लवकर हे सर्वांनी यायचा का?
काय काय? हा,
नक्की नक्की.
सगळ्यांना भेटायला येणारच होता तसं पण. म्हणजे ज्याला पर्सनल बोलतोय ना बाई, एक तास गाडी देऊन होता, एक तास थांबलो.
हल्दीला येऊ का लग्नाला येऊ? हल हो. <laughs> चालेल, ते बघा.
एप्रिलला आलं ग ना ना मेला लग्न.
एप्रिलला आलं तर आणि मेला लग्न.
हम्म, एप्रिलला हळद, मेला लग्न. दोन महिन्याचं लग्न आहे का?
हा मग लोक एक महिने करतो, आपण दोन महिने करू.
<laughs> हे बघा, समीर भाऊची हळद आहे. हळद आणि लग्न. चलो, thank you. आणि मला काय आणले? अरे नको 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 मला.
तुला ना
पत्रिका आल्यावर मलाच भेटते नाही का, माझाच गिफ्ट असतो तो.
हम्म.
आणि काय आता भक्तीला पण इथं देऊन ठेवतो. भक्ती आमची तिची तब्येत बरोबर नाही, आता जायला भेटणार नाही. भक्ती आता तुझी तुझी साडी मम्मीकडे देऊन ठेवतो आणि पत्रिका पण देऊन ठेवतोय.
हां हां, पाहिजे असेल तर लवकर लवकर ये, नाही तर मग साडी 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 बिजा कस्टमर हच. भाऊ तुम्ही काही खाले नाही, आम्ही पण हल्दीन जेवू नाही मग.
मी जेवण बाबा.
हे बघ.
<laughs> हा, आम्ही पण दोन वेळा जेवू मग हल्दीला पण लग्नाला.
दोन नाही, शापूरला लगीन.
भाऊ तुमचा लग्न काही खाला नाही, आम्ही पण काही खाऊ नाही मग.
नाही नाही, खाल्ला खाल्ला, त्यांचा काही काम केले.
ज्यूस पिला, ज्यूस पिला, ज्यूस पिला. तू पहिले ये लवकर. ऑर्केस्ट्रा पण हं?
शंभर टक्के. ऑर्केस्ट्रा कोणचा?
राहुल भाईचा.
ताई सांग ते शापूर आलाय.
हो, शहापूरवाला आहे.
राहुल भाईचा ऑर्केस्ट्रा.
राहुल दादा इथला गंधा गंधारवीला गंधारवीला राहुल काही दादा का बैल घेऊन येईल का?
राहुल भाईचा बैल.
हा.
राहुल कोण?
राहुल कारभारी.
हा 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 हा.
गंधारी त्यांचं.
मस्ती नाही ये थांब.
का का थांब आता, का थांब. तू तू नाही माहीत, तू नाही पटका मारला, मी डोप्यावर गुद्दा मारीन, नंगरा तरी करीन मामा तुला.
फक्त इकडे लागला पाहिजे.
तिकडे ना, हा डोप्यावर.
हं?
हा, नंतर नंग नंगरा बिंगरा होल्या बोलायचं ना, भाईनी नंगरा केला.
हं?
हा, तू तू मारून दाखव फक्त. <laughs>
इथंच मारा.
हा, मी कुठं मारीन? मी मला नंगरा तिकडे नाही, पायावरच पायावरच.
नाही, इकडं नाही.
हा कला आता थांब, आता बस. कला केवला आता बस ना.
चापट तर मारिले.
<laughs> तू तू एक मार, मी एक पाईट मारीन. कला आता. हा.
दे ना, मार एक तू मार एक, मी मरतो.
मारलं.
आता इकडे मामा तू. सो गाईज, आमचा साबळे मामा आलाय दुपारीच. मामा बोटा आली. खबर सभ्य न खबराने गपचूप येऊन बसले.
गेला.
बोटा आली इथं माझे.
मामा त्यांनी जर एकदा हलत हलका दिलं तरी सगळ्या फासल्या मोडतील.
के आमचं ठरलेला, तू एक चापट मारीन, मी एक गुद्दा मारीन. शिस्तीन गुद्दा काय
कला.
तर हा
कला म्हणजे कला बिला नाही.
हा ऐकतच नाही मग.
कुठली मुली होती?
कुठली बोली होती?
नंतर ना मम्मी बोलली चल सगळे पाणी गेले बोलला
एक तू एक चापट मार, मी एक गुद्दा मारीन. हा हा
डोक्या
नको म्हणून. आम्ही इकडनं ब्लॉग चालू
हा का?
कॅमेऱ्यान दिसल. गाई साबळे मामा लंगडा कसा कला आता कला आता कला आता नाही, मला माहित नाही. एक गुद्दा खावा तुम्ही. टॅन टॅन वाव, माझी फेवरेट आहे गाई गाठ्यांची भाजी.
या कर ना.
कया कर.
आला मग तिला
जेवण बनवते.
खरा बिरा बोल, एकाच दोन होतील. तुझं तू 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 गाठी.
म्हणजे दाखवतो
गाठलो.
का तुला याने घातला त्यांनी. मामा उचलला माझा दंड, माझा हातच ना होता.
थांब ना, बघून तर दे ना पाय.
ऐक हा
बघून तर बघून तर दे. फक्त बघता ते फक्त बाहेर बाहेर बाहेर. इथं कालो का इथं जागा कमी पडते. इकडे इकडे फायटिंग केली आपण.
आता मी येलो तर मामी पण येलो तर नाही मारत तर.
आणि ते डॅडी डॉन बघा एकदम आरामात. ते दोन्ही पॅनलेलं हवा नीट येत नाही पप्पा. लाईट बंद करायला.
नाही बाबा.
नाही बाबा, नाही बाबा, बी बाबा नाही.
नाही.
तू आता शंभर टक्के गुद्दा खाशील मामा, शंभर टक्के गुद्दा खाशील. एकदम मामा लाल पडते. थांब ना, एकदा बोटा आलं ना पहिल्यानंच.
कुठं पहिल्यांदा मोठा दाखव.
दाखवले तर काय हरशील तू?
हम्म?
पहिल्यांदा दोन वेळा एक तर पैज हारले.
कसली पाहिजे?
सांगू कसली पैज? गाईज मामाने पैज लावलेली मग अशी मी आणि मामाने.
जा.
काय तू गुद्दा खाशील शंभर टक्के बघ.
बायबल ना.
ट्रायसेप ट्रायसेप मजबूत आहे मामाचा. यो शॉर्ट हेड बघ, यो ट्रायसेपचा शॉर्ट हेड.
नाही.
मा- मामाने भीत फोडली.